SPN news, आवाज नाशिकचा.
ऐका, गच्ची धरू नका. सोडा मला. गच्ची नाही धरायची, सोडा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनपा अतिक्रमण विभागाची सातपूरला धडाकेबाज कारवाई. सविस्तर वृत्त असे, सातपूर विक्टर पॉईंट या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी प्रशासनातर्फे नागरिकांना 5 बाय 5ची जागा देण्यात आली होती, परंतु काही नागरिकांनी या जागेत वाढीव बांधकाम करून अतिक्रमण केले होते. त्याच अनुषंगाने आज अतिरिक्त आयुक्त सीमा झगडे मॅडम, डॉक्टर मयूर पाटील तसेच मनपा विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले. या प्रसंगी राजेंद्र भोरकडे, मधुकर गायकवाड, संजय चौधरी, भरत खैरनार, तानाजी निगळ यांसह पोलीस प्रशासनाचे कर्मचारी अनपा आणि मनपा अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनेक अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली. या प्रसंगी काही ठिकाणी वादविवादही झाले. याबाबत अधिक माहिती मनपा विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी SPN न्यूजशी बोलताना दिली.
सातपूर परिसरामध्ये व्हिक्टर पॉईंट या ठिकाणी आमचा फेरीवाला झोन मंजूर आहे. मंजूर फेरीवाला झोनमध्ये एकतर त्याची नियमावली अशी आहे की परमनंट किंवा कायमस्वरूपी असं स्ट्रक्चर त्यात करता येत नाही आणि 5 बाय 5च्या जागा आपण देतो तिथे त्या व्यावसायिकाला व्यवसाय करण्यासाठी. परंतु इथे आम्हाला तक्रारी पण अशा होत्या आणि मागे पाहणीत पण असं दिसून आलं की हॉटेल्स तयार केलेले आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय, मद्य विक्री वगैरे हे सगळं चालूच होतं. त्यामुळे त्या तक्रारींच्या अनुषंगाने 1-1.5 महिन्यांपूर्वी आम्ही सर्व इथल्या व्यावसायिकांना सूचना दिलेली होती की तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे, जे वाढीव काम केलेलं आहे ते स्वतःहून काढून घ्या. त्यानंतर आज सकाळपासून आमची अतिक्रमणची गाडी इकडे अनाऊन्समेंट करते हे स्वतःहून काढून घेण्यासाठी आणि साधारण 1 वाजता आम्ही इकडे कारवाई सुरू केली आणि ह्या झोनमधले ज्यांचं वाढीव काम होतं, पुढे आलेले होते 5 बाय 5पेक्षा जास्त, त्यांचे आम्ही पुढचे पुढचे पार्ट आम्ही काढले आहेत आणि त्यांनी राहिलेलं जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे. फेरीवाला झोनमध्ये जे व्यवसाय अलाउड आहेत तेवढेच व्यवसाय त्यांनी इथे करायचे आणि त्यांना ते व्यवसाय जर करायचे नसतील तर त्यांनी त्यांची फेरीवाला नोंदणी रद्द करायची. याची पाहणी आमच्या विभागामार्फत पण होणार आहे. जे व्यवसाय अलाउड आहेत तेच व्यवसाय इथे केले जाऊ शकतात आणि तेवढ्याचसाठी फक्त फेरीवाला झोन इथे आहे.
तुम्ही मद्य विक्रीचा विषय काढला, यामध्ये मग पोलीस प्रशासन कारवाई करत नाही का?
पोलीस प्रशासनाला आमच्यामार्फत माहिती दिली गेलेली नाही अजून, पण पूर्वी आम्ही आमचा जो फेरीवाला झोन आहे तो रेग्युलराईज करतो आहे. जेवढी जागा आम्ही अलाउड केलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ते आम्ही फक्त काढलेलं आहे. आता इथून पुढे जर हीच इकडे तक्रार राहिली किंवा ह्या पद्धतीने चालू राहिलं तर यासाठी पोलीस प्रशासनाला आम्ही नक्कीच संपर्क करू.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनीला डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.